आणि आता थेट जाऊयात विदर्भामध्ये. चंद्रपूरमधनं आपले प्रतिनिधी राहुल असुटकर सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, चंद्रपूरच्या बाबतीत बोलायचं तर दोन बड्या नेत्यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लागलेली आहे. एकतर विरोधी पक्षनेते या ठिकाणी आहेत आणि दुसरीकडे मुनगंटीवारांसारखे बडे नेते सुद्धा या ठिकाणी आहेत आणि त्यासोबतच धानोरकर यांची प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला आहे. कसं एकूणच प्रचाराचं वातावरण होतंय, कोणते मुद्दे होते ज्यांना घेऊन चंद्रपुरातल्या निवडणुका होत आहेत?
चंद्रपूर जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ आहे, मात्र तीन विधानसभा मतदारसंघावरती जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ते म्हणजे बल्लारपूर मतदारसंघ, ज्या बल्लारपूर मतदारसंघामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सध्याचे विद्यमान वनमंत्री सुधीर मुनगंटीवार हे सातव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विद्यमान आता सध्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष संतोष सिंग रावत आहे आणि दुसरा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जे विजय वडेट्टीवार ब्रह्मपुरी मतदारसंघ आहे, जे विरोधी पक्ष नेते आहेत त्यांच्या विरुद्ध भाजपचे कृष्णा सहारे आहे. आणि तिसरा ज्या मतदारसंघ आहे ज्यांच्याकडे सर्वांचं जिल्ह्याचंच विशेष करून लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे वरोरा भद्रावती मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये ज्या विद्यमान खासदार आहे प्रतिभा धानोरकर यांचे भाऊ आहेत, मोठे भाऊ प्रवीण काकडे हे निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्या त्यांच्या विरोधात जे माजी मंत्री आहे दिवंगत माजी मंत्री संजय देवतळे यांचे पुत्र करण देवतळे हे निवडणूक रिंगणात आहे. आणि महत्वाचं म्हणजे ही निवडणूक प्रतिभा धानोरकर यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे, कारण दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचे जे मोठे बंधू आहे अनिल धानोरकर हे वंचित कडून या ठिकाणी उभे आहेत. वरोरा भद्रावती मतदारसंघामध्ये ही आपल्याला निवडणूक सध्या चौरंगी दिसत आहे, कारण त्या ठिकाणी ठाकरे गटाचे बंडखोर उमेदवार मुकेश जीवतोडे यांनी चांगली रंगत निर्माण केली आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये अतिशय वरोरा भद्रावती निवडणुकीमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. दुसरीकडे राजुरा विधानसभा मतदारसंघ आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे सुभाष धोटे हे विद्यमान आमदार आहे आणि ते congress पक्षाकडून आहे. तर दुसरीकडे परिवर्तन महाशक्तीचे आणि इथले चंद्रपुरातले शेतकरी नेते वामनराव चटप यांचा मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये अडीच हजार मतांनी पराभव झाला होता, ते रिंगणात आहे. तर भाजपकडून देवराव भोंगडे हे सुद्धा रिंगणात आहे. आणि महत्वाचं म्हणजे चिमूर विधानसभा क्षेत्र, ज्या क्षेत्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा सभा झाली आणि सोळा नोव्हेंबरला राहुल गांधी यांची सभा झालेली होती. या मतदारसंघामध्ये जे बंटी भांगडिया आहेत ते विजयाची हॅट्रिक करणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे सतीश वारजूरकर हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहे, तिथे सुद्धा मोठी चुरस पाहायला मिळत आहे.
बरोबर, त्यामुळे प्रामुख्याने या ज्या तीन लढती आहेत त्याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
एकंदरीत पाहायला गेलं.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. आणि थेट.